नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
मिरज शहरात वाढीव स्वच्छता कर्मचाऱ्यांची नेमणूक करा, परिवर्तन समितीची मागणी. मिरज शहराला आरोग्याची पंढरी असं संबोधलं जातं, परंतु त्याच पंढरीचं आरोग्य आज धोक्यात आलं. मिरज शहरात जागोजागी कचऱ्याचे ढीग, वाहते ड्रेनेजचे वाहते मलयुक्त घाणपाणी, त्याचबरोबर भटकी जनावर यांचा वावर मोठ्या संख्येने होतोय. वारंवार महापालिका आरोग्य विभागाकडे भटक्या व मोकाट जनावरांचा बंदोबस्त करण्यासंदर्भात मागणी करून सुद्धा आरोग्य विभागाचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष आहे, असा प्रश्न निर्माण होतोय. मिरज शहरातील प्रभागांमध्ये सांगली शहराच्या तुलनेत अपुरे आणि कमी सफाई कर्मचारी असल्याचं निदर्शनास आलंय. सांगलीतील एका प्रभागात जवळपास 65 ते 70 कर्मचारी, तर मिरजेतील एका प्रभागात जवळपास 32 ते 35 कर्मचारी असे तफावतमय संख्या दिसून येते. प्रभागातील लोकसंख्या विचारात घेतली असता, तसेच प्रभागाचा विस्तार, प्रभागाचं क्षेत्रफळ पाहता एका प्रभागामध्ये 32 ते 35 कर्मचाऱ्यांकडून काम करत असताना प्रत्येक ठिकाणी पोहोचलं जात नसल्याचं दिसून येतं. त्यामुळे जागोजागी कचऱ्याचे ढीग साचणं, परिसरात अस्वच्छता निर्माण होऊन त्यामध्ये मोकाट जनावरांचा वावर वाढून नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होतोय. याबाबत परिवर्तन समिती मनपा प्रशासनाकडे वारंवार मागणी केलेली आहे. मिरज शहराला स्वतंत्र आरोग्य अधिकाऱ्याची नेमणूक करण्यात यावी, जेणेकरून मिरज शहरातील आरोग्याचा व स्वच्छतेचा प्रश्न मार्गी लागून नागरिकांना आरोग्यदायी वातावरण जीवन जगता येईल. तरी आपण आमच्या मागणीबाबत सकारात्मक विचार करून लवकरात लवकर सांगलीच्या तुलनेत मिरज शहराला देखील समान कर्मचाऱ्यांची नेमणूक करून मिरज शहराचा आरोग्याचा व स्वच्छतेचा प्रश्न आपण मार्गी लावावा, अशी मागणी मिरज परिवर्तन समितीच्या वतीनं मुस्तफा बुजुर्ग, संतोष माने, बाळासाहेब पाटील, अमजद जमादार, अशफाक मोमीन यांनी घेतली केली. हिरकणी न्यूज करता उपसंपादक नजीर शेख, मिरज.
सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका अंतर्गत मिरज शहरामध्ये स्वच्छतेचा अभाव मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसून येत आहे. या ठिकाणी मिरज शहरात जागोजागी कचऱ्याचे ढीग, मोकाट जनावरांचा वावर यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न गंभीर बनलेला आहे. सांगली मिरज कुपवाड महापालिकेचे आयुक्त यांच्याकडे आम्ही वारंवार मिरज शहरामध्ये स्वच्छता कर्मचाऱ्यांची संख्या वाढवण्यासंदर्भात वेळोवेळी निवेदन देऊन त्याचा पाठपुरावा करत आहोत. परंतु आज देखील मिरजेमध्ये कर्मचाऱ्यांची संख्या अद्यापही प्रभागांमध्ये वाढवण्यात आलेली नाही. त्यामुळे स्वच्छतेचा प्रश्न निर्माण होत आहे. सांगलीतील वार्डांमध्ये जवळपास 70-72 कर्मचारी एक एक वार्डामध्ये देण्यात आलेले आहेत, परंतु मिरजेमध्ये तेवढीच लोकसंख्या आणि तेवढीच वार्डाची क्षेत्रफळाच्या दृष्टिकोनातून बघितलं गेलं तर 30-35, 30-35 कर्मचारी, स्वच्छता कर्मचारी वार्डामध्ये दिल्यामुळे ज्या पद्धतीनं स्वच्छतेचं काम होणं गरजेचं आहे ते होत नसल्याचे निदर्शनास वेळोवेळी येत असून देखील महापालिका प्रशासनाकडून मिरज शहराकरता दुजाभाव केल्याचं आपल्याला दिसून येत आहे. पण आम्ही आज पुन्हा आयुक्त सत्यम गांधी यांच्याकडे मागणी करत आहोत की मिरजेला देखील सांगलीमध्ये असलेल्या प्रभागांच्या तुलनेत कर्मचाऱ्यांची संख्या वाढवण्यात यावी आणि मिरजेतील आरोग्याचा जो प्रश्न आहे, स्वच्छतेचा जो प्रश्न आहे, ते सोडवण्यास आयुक्त साहेबांनी प्राधान्य द्यावे, ही आम्ही मिरज शहर.